दुर्दैव किती मोठ्या शिर्डीचे की काही ठराविक याचिकेकर्त्यांना काहीच पाहूशी वाटत नाही. काही झालं तरी औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल. यांना काय किंमत आहे? किती वेळेस यांचं ब्लॅकमेलिंग सहन करायचं? काही झालं का याचिका? काही झाली का याचिका? लोक ज्यांचा मतदारसंघाशी संबंध नाही, कोपरगावून येतात, एक कागद देऊन टाकतात आणि त्याचा तुंतुना वाजवत राहायचं आयुष्यभर. हे लोक शिर्डीच्या विकासामध्ये फक्त आणि फक्त अडथळा निर्माण करण्यासाठी जन्माला आले. त्यांची जागा विधानसभेमध्ये लोकांनी दाखवली. अनेक असे लोकप्रतिनिधी, मंगेश असेल, सुरेश असेल, जगन्नाथ असतील, असे अनेक लोक, गोपीनाथ बापू, रवी तात्या, हे सगळ्या लोकांची सामूहिक मेहनत आहे. अनेक लोकांचं नाव कदाचित घेतलं नसेल, पण सगळ्यांचंच नाव त्याच्यामध्ये आहे की या सगळ्या लोकांचा आज प्रयत्नाचा परिणाम आहे की आज आपण या दिवसापर्यंत पोहोचलो. विश्वासाचा, ज्यांनी हा विश्वास ठेवला की आम्ही एका शब्दावर जर घर काढलं तर आम्हाला घर विखे पाटील देतील, त्या विश्वासाचा आज विजय आहे की आज आपण ते सुरुवात करत आहोत. सात बारे आपण वेगळे केलेत, सगळे सात बारे 500-500 स्क्वेअर फीटचे वेगळे करून नगरपालिकेच्या नावावर केलेत. आता व्यक्तिशः तुमच्या मालकी हक्काच्या नावावर करून सात बाऱ्याचा वाटपाचा कार्यक्रम आपण आजपासून सुरू करतोय. जो ज्या लाईनीमध्ये राहतोय, आंबेडकर नगरमध्ये जसा तो पहिला राहत होता, नंबर 1 ला त्याचं घर आहे, त्याचं पण इथं 1 नंबर पासूनच सुरू होणार. नाला रोड मध्ये जो पहिला राहतोय तो इथं पण पहिल्या नंबरने सुरू होणार. भांडणं करायची नाही, मी पहिले होते मग हा कस काय आला, हा पाठीमागं आला. तुमचे घर देण्या अगोदर तुम्हाला अजून घर द्यायला सुरुवात केली नाही, पण तुमच्या घरामधले राहणाऱ्या 5 वर्षाच्या आत वयोगटातल्या मुलांच्या शिक्षणासाठी अंगणवाडी तुमच्या डोळ्यापुढे उभी करून दाखवली. हे काम सुजय विखेचं आहे. एवढंच नाही, आज ही अंगणवाडी उभी झाली आहे, हे थीम पार्कचं काम आपण सुरू करतोय. स्वतःसाठी काय करत नाहीये. आम्ही संस्थांना निवेदन दिलं की शिर्डीमध्ये जो मुलगा शिक्षण घेतोय तो या शिर्डीच्या संस्थांच्या शाळेत शिकत असेल, जिल्हा परिषदमध्ये शिकत असेल, 10वीमध्ये उत्तीर्ण झालेला प्रत्येक मुलाची शिर्डीमध्ये स्पर्धा परीक्षा घेतली जाईल आणि या स्पर्धा परीक्षेमधून जे पहिले 200-250 लोक हुशार निघतील त्या 250 लोकांना संस्थांनी 11वी आणि 12वीला मोफत कोचिंग क्लास देण्याची सुविधा आपण या ठिकाणी निर्माण करणार आहोत. राधाकृष्ण नगरमध्ये राहणारा प्रत्येक मुलगा जो 10वीत असेल, लक्ष्मीनगर मधला मुलगा, शिर्डीमधल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलगा जोपर्यंत IAS होत नाही तोपर्यंत सुजय विखे थांबणार नाही, हा शब्द तुम्हाला. आपल्याला आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य द्यायचं. हे राजकारण येतं, मतदान पडतं, कोणीतरी आमदार होतो, कोणीतरी मंत्री होतो, या सगळ्या गोष्टी नंतर आहेत. पण आज जे काम आपण हाती घेतलेलं आहे हे काम शेवटपर्यंत न्यायला आपल्याला लागणार. हे आज फक्त संपलं असं नाहीये.
आपल्याला काम, सर्वसामान्य माणसाचा विकास आणि गोरगरिबांचं कल्याण हे एकत्रितपणे पुढे घेऊन जायचं. पलीकडं आपण शासनाच्या पैशातून एक मंगल कार्यालय उभारलंय, त्याच्यामध्ये एसी बसवणार आहे. या राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरातल्या मुली आणि मुलाचं लग्न त्या एसी मंगल कार्यालयात सुजय विखे लावून देणार. आपल्याला पैसे खर्च करायची गरज नाही, तुम्ही फक्त योग्य वेळी योग्य बटन दाबा. चुकीचं बटन दाबलं तर गडबड होईल. तुम्ही योग्य वेळी योग्य बटन दाबलं, आपण तिथं आमदार झालो, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आशीर्वादाने आपण तिथं पालकमंत्री झालो, हा पैसा सगळा निधीच्या माध्यमातून हा विकास करण्यासाठी आपल्या शिर्डीमध्ये येईल. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक असे प्रश्न जे आपल्याला अजून सोडवायचे, हे एका दिवसात होणार नाही, याला 2 वर्ष लागणार. प्रत्येक घरात रोजगार शोधण्याला 2 वर्ष लागतील, थीम पार्क पूर्ण व्हायला 2 वर्ष लागतील. MIDC मध्ये कधी जाऊन एकदा फिरून या. आजही डिफेन्स क्लस्टर जर नुसतं नारळ फोडलं नाही, तिथं जवळपास 2 मोठे शेड आज उभे राहिले, तिथं नोकरी भरतीचं काम 6 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आपण शासकीय ITI ला मंजुरी दिली, 8 कोटी रुपयाची ITI ची इमारत त्या शिर्डी MIDC मध्ये आज आपण उभारतोय. त्याचाही भूमिपूजन मला घ्यायचं येणार नाही की आपण कुठं राहायला आलोय. आणि तुम्ही आयुष्यभर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे आभार मानाल की आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो, जिथं आम्हाला टॉयलेटची सोय नव्हती, जिथं पावसात पाणी यायचं, जिथं आमच्या मुलांना शिक्षणाची सोय नव्हती, अशा प्रकारे आपण ह्या राधाकृष्ण नगरचं निर्माण करणार आहोत. झाडं लावायची सुरुवात आपण करतोय. या झाडांना जे जे लाभार्थी असतील किंवा जे आपले नगरसेवक असतील त्यांना पाणी द्यायला सांगा. शंभूराजे प्रतिष्ठानने या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम घेतला, सायकल वाटपाचा कार्यक्रम गरजू विद्यार्थ्यांना छत्रपती शासनाच्या माध्यमातून आहे. सुजित गोंदकर कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांच्या आत्मचरित्राचं वाटपाचा कार्यक्रम वाचनालयामध्ये करणार आहे. सिंधी समाजाच्या वतीने आदिवासी समाज बांधवांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे. आपल्या कोकमठाण येथील SGS hospital यांचे देखील मनापासून आभार मानतो की त्यांनी आज या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. आणि म्हणून हा सामूहिक प्रयत्न शिर्डीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने, सगळ्या संघटनेच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसाला आपण आज जी काही मेहनत या सगळ्या लोकांनी घेतली, तुमचे सगळ्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. दुपारी क्रिकेट टुर्नामेंट आहे आणि नुसतं एवढंच नाही, पण अजून 2 महिन्यानंतर आपण शिर्डीमध्ये शिर्डी बस स्टँडच्या समोर म्हणजे बापूंच्या सिटी हाटच्या हॉटेलच्या समोर आपण जलसंपदा विभागाच्या जागेवर 10 कोटी रुपयाचं छत्रपती शिवाजी महाराजांची सृष्टी उभी करणार आहोत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163, तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.